नमस्कार मित्रांनो, Pavan kayande या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण असा विषय घेतलेला आहे, आपल्या गावाला आज दुसरं पाणी सुरू आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ना येळ घातल्यापेक्षा चला आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आपला गहू आहे. आपण एवढा गहू पाच पायले गहू पेरले मित्रांनो. हे बघा कसा गहू आहे मित्रांनो आपला. पहिलं पाणी तुषारनं दिलं आणि पहिलं दुसरं बी पाणी मोकळं दिल्यामुळं आपलं आता हे तिसरं पाणी चालू आहे समजा मित्रांनो. तुषारचं पाणी ना गहू कसं होतं मित्रांनो, कडी काठानं वाळत आहे, डबल भे असं लवकरच सुकतं मित्रांनो. त्याच्यामुळं म्हणलं कसं आहे, मोकळं पाणी दिलं गव्हाला तर मग गहू चांगला येतो. पहा याला दोनच पाणी झालेले आहे समजा. आता हे तिसरं पाणी चाललं मित्रांनो आपलं. तर दोनच पाण्याचं गहू पहा कसा निसवा लागलेला आहे मित्रांनो आपला. पहा बघा मित्रांनो, दुसऱ्याच पाण्यात गहू निसवायला आलेला आहे आपला. त्याच्यामुळं आता आपण तिसरं पाणी देणं सुरू केलेलं आहे मित्रांनो आपण आता. हे बघा मित्रांनो, एवढा गहू आहे आपला, पाच पायले पिरेले. बाकी तिकडं एक एकर आहे, दुसऱ्या शेतामध्ये एक दो दोन एकर गहू, आज समजा अडीच एकर आपला गहू पेरेल मित्रांनो आपण. आता अर्धा आपला इथे एक कांदा आहे. मग रान उरल्यामुळं आपण म्हणलं खाली पडण्यापेक्षा अर्धा गहू पेरलेला आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आपला गहू आहे असा डबल. आता हे तिसरं पाणी चाललेलं आहे. आता मस्त आता ह्यो श्रीराम गहू पेरेले मित्रांनो आम्ही. पाती अजून त्याला अजून चार पाणी देणे, सात पाणी लागते कोणी बी म्हणतंय. त्याची पोळी बी चवदार लागते कोणी म्हणते मित्रांनो. त्याच्यामुळं त्याला सात पाणी द्यायला लागते मित्रांनो. असा आपला गहू आहे ह्यो. बघा मित्रांनो, हे असा गहू आहे. आम्ही दुसऱ्या पाण्याला हिऱ्या फेकतोय मित्रांनो. हिऱ्या फेकलेल्या आता काय याला शिपायचं कामच नाही मित्रांनो. गहू आपलं हे सॉरी मित्रांनो, आपलं हिऱ्या फेकायचं कामच नाही. काय काय लोक काय करते, तिसऱ्या पानाला शिपती, कोणी पहिल्या शिपते. खास म्हणलं दुसऱ्या पानाला हिऱ्या शिपायला पाहिजे मित्रांनो. हो, हे बघा मित्रांनो, असा आपला गहू आहे. आणि ह्यो आपला अर्धा कांदा आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे बघा आपला अर्धा कांदा लावलेला आहे. आता हे लाकडं तुम्ही म्हणत असाल कशासाठी रावलेले आहे, तर हे लाकडं आम्ही कडीपासून तर ह्या कडीपर्यंत असे रावलेले, डुकरं रोई, त्याच्यामुळं त्याच्यातून पळाले माझ्यातून मित्रांनो. तर मग हे गोंडे एक अर्धा गोंडा मोडतोय, मग ते नास होती मोडल्यावर, त्याच्यामुळं चौखून तार लावून घेतलेलं आहे मित्रांनो आपण.
हे बघा मित्रांनो, त्या बी कडीला आपण लाकडं लावलेली आहे आणि ह्या बी क कडीला तारं बांधून असे टाकाटक केलेले आहे मित्रांनो. आपण रोई जाऊ नये, डुकरं जाऊ जाऊ नये, त्याच्यामुळं असं पॅक केलेले आहे. हे बघा मित्रांनो, हे तीन तारा अशी बांधून घेतलेली आपण लाकडानं, लाकडं राहून. आणि ह्यो आपला कांदा आहे मित्रांनो. बघा पहा कांदा कसा आहे, कशी टोळे लागायला आलेली मित्रांनो. हे बघा मित्रांनो, पहा सुपारीवाणी अशी टोळं लागायला आलेली. तुम्हाला मोजून दाखवतो कशी टोळं लागायला आली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे सात टोळं लागलेले मित्रांनो या एका कांद्याला. अजून समजा यायचे राहिलेले आतून. आता नेमकंच आता यायला आलेले काही काही टोळं, काही काहीला मस्त टोळं लागलेले आपले मित्रांनो. आपला पहा ह्यो आज पंधरा क्विंटल कांदा आहे. बघा मित्रांनो, कसा वाटला कसा नाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ कसा नाही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.